मानवाला मिळे मोक्ष गाथा, तुझ्या पायरीसे सदा नम्र माथा. नभे फुल अश्वत्थ वृक्षास आले, जिथे गीत ओवी सवे वेद झाले. तुझ्या शब्द शब्दात सायुजनाथा, तुझ्या पायरीसे सदा नम्र माथा. तुझ्या मंदिरी आर्त जीवास तृप्ती, तुझ्या दर्शने लोक स्वानंद घेते. श्रुती धन्य झाल्या तुझे गीत गाता, तुझ्या पायरीसे सदा नम्र माथा. आगा श्रीपादनाथा, आगा रामदासा, आगा नारायणा, आगा रोहिदासा. कृपा पात्र केले मस्तकी ठेवून हाता, तुझ्या पायरीसे सदा नम्र माथा. किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी नेले, एथ माझे जे उरले ते पायिकपण. समचरण पांडुरंग परमात्मा, विश्ववंदनीय माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, महाराष्ट्राच्या संत परंपरेमधील सर्वच संतांच्या चरणावर साष्टांग अभिवादन करतो. पुण्य सलिला माय माता चंद्रभागा, जिनं अनेकांच्या पापाचं क्षालन केलेलं आहे शेकडो वर्षापासून, हजारो वर्षापासून जिनं परंपरेनं आलेल्या भक्ताला सुचिरभूत करण्याचं काम केलेलं आहे. ज्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये नामदेवरायासारखे महान संत नाचले, ज्या नामदेव ज्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये ज्ञानोबारायासारख्या संतांनी हातामध्ये टाळ घेऊन अभंग गायन केलं, ज्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये जनाई बाई सारख्या एका सर्वसामान्य संतांनी ज्ञानोबाराला अभंग गायला लावला, आणि ज्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये करतो मकरतो अन्यथा करतुम शक्ती ज्याच्या हातात आहे, यश श्री औदार्य ज्ञान भक्ती आणि वैराग्याने जो परिपूर्ण आहे, नव्हे नव्हे तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझिया बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी.
असा जगाचा बाप, ब्रह्मांडाचा मालक ज्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये संतांच्या मांदियाळेमध्ये स्वतःची वीट, स्वतःच मोठेपण, स्वतःच अस्तित्व सोडून त्या ठिकाणी नाचायला आला, अशा माहेर म्हटलेलं माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, माझी बहीण चंद्रभागा करीतसे पापभंगा. मित्र हो, हंस ब्रह्मा त्रि दत्त नारायण लक्ष्मण बलभीम सखयानंद शांतामाई बंडोबा केरोबा श्रीपाद बाबा आणि रामदास बाबा, आनंद संप्रदायातील हे क्रांतिकारी संत जे पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपुल्या हाती रिघाला भक्तिपंथी जगा देतसू. चौथ्या क्रमांकाचा पुरुषार्थ त्याला आपल्या भारतीय परंपरेमध्ये मोक्ष म्हणतात. मरण पावल्यानंतर लोक मोक्षाची अपेक्षा करतात, पण जिवंतपणे ज्यांनी हा मोक्ष नावाचा पुरुषार्थ आपल्या हातात घेतला आणि जगाच्या पाठीवर देव घ्या कोणी देव घ्या कोणी आयता आला घर पोसोनी, असा देव बहुजन समाजाच्या हृदय मंदिरामध्ये प्राण प्रतिष्ठित करून त्याला देवाबद्दलची अनुभूती आणून दिली. देवाबद्दलचा प्रेमभाव प्रत्येकाच्या अंतकरण वृत्तीमध्ये निर्माण केला. नव्हे नव्हे प्रत्यक्ष तुम्हीच देव आहात असा देव तुमच्या हृदयामध्ये दाखवून दिला. हृदयी दाखविला देव. अशा श्रीगुरूंचा पालखी सोहळा, अशा श्रीगुरूंच्या दिव्य आणि पवित्र आणि पावन पादुका, अशा श्रीगुरूंच्या दिव्य आणि पादुका मूर्ती आपण आळंदीपासून तर पंढरपूर पर्यंत मजल दर मजल करत, मजल दर मजल करत एक एक मुक्काम हा जगन्नाथाचा रथ इथपर्यंत आपण आलेले आहोत. वा वा वा. बाबांचा हा दिव्य पालखी सोहळा आणि या दिव्य पालखी सोहळ्यामध्ये पांडुरंगाच्या नामाचा जयघोष करत माऊली ज्ञानोबारायांच्या, तुकोबारायांच्या, मीराबाई, मुक्ताबाई, जनाबाई, गोरोबा, चोखोबा, गाडगे बाबा, तुकडोजी बाबा, श्रीपाद बाबा, रामदास बाबा यांचा जय जयकार करत आपण इथपर्यंत आलोय. मित्र हो, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला दहा जानेवारीला श्रीपाद बाबांनी आपला देह पंचतत्वामध्ये विलीन केला आणि जानेवारी महिन्यामध्ये देह ठेवल्यानंतर जून महिन्यामध्ये माऊली ज्ञानोबाराय पंढरीच्या पांडुरंगाला भेटण्याकरता निघाले. मग काही मंडळीने एकत्र आले. त्यामध्ये आदरणीय धोंडीराम दादा शिंदे डोंगरगावकर, रामचंद्र महाराज इंगोले, सविताताई गवते, गोविंद बाबा गाडगे, देवराम दादा गांडाळ, लक्ष्मण महाराज कुलवडे आधी करून सर्व संतांची मांदियाळी एकत्रित आली. आणि जसा ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा आहे, तुकोबारायांचा आहे, नाथबाबांचा आहे, शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचा आहे, तसा माझ्या श्रीपाद बाबाचा पालखी सोहळा का नसावा? आणि म्हणून केळीची हातगाडी कापली. हातगाडीवर एका लहान बाळाचा पाळणा कापला. त्या पाळण्यामध्ये बाबांच्या पादुका स्थापन केल्या आणि संत श्रीपाद बाबा पालखी सोहळ्याला प्रारंभ झाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये पस्तीस वारकरी पहिल्या वारीमध्ये सहभागी झाले होते. आचारी नव्हते, गाड्या घोड्या नव्हत्या. संध्याकाळ झाली की बादल्या घ्यायच्या, टोपलं घ्यायचं आणि कोण्याही दारामध्ये जायचं, ओम भिक्षाम देही, जे मिळेल ते शिळपाक सगळ्यांनी एकत्रित कुस्करायचं आणि तोच प्रसाद म्हणून सेवन करायचा. आज आपण सव्वीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत. आज सोहळ्याचं जे स्वरूप आहे हे दिवसेंदिवस भव्य आणि दिव्य होत आहे. हा पालखी सोहळा सुरू करण्याच्या पाठीमागे एकच उद्देश होता की संतांची कीर्ती जगभर पसरली पाहिजे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा जसा दिव्य आणि भव्य रथ आहे आणि संत ज्ञानेश्वर महाराज जसे कैवल्य साम्राज्याचे चक्रवर्ती आहेत, तसे तुमच्या माझ्या जीवनात लाभलेले ब्रह्ममूर्ती संत श्रीपाद बाबा हे सुद्धा चक्रवर्ती आहे. त्यांचं त्रिभुवनावर राज्य आहे. आज चांगला विचार जर केला तर बाबांनी एकाला अनुयायी नाही केलं, बाबांनी एकाला प्रसाद दिला नाही, तर दहा पंधरा लाख लोक आज भारत देशामध्ये श्रीपाद बाबांचे प्रसाद प्राप्त आहे. आणि एकालाही या महात्म्याने माझा शिष्य म्हटलेलं नाही. मी कुणाचा गुरु नाही आणि माझा कुणी शिष्य नाही. एका महात्म्याने विचारलं, बाबा तुमचे किती शिष्य आहेत? ते म्हणले, माझा एकही शिष्य नाही, मी कोणाचा गुरुच नाही तर शिष्याचा संबंधच नाही. म्हणजे मेघाप्रमाणे, वृक्षाप्रमाणे, नदीप्रमाणे या महात्म्याने हे कार्य केलं. चांगला विचार जर केला तर श्रीपाद बाबा एकोणीसशे वीस साली अवतार कार्याला आले. मागचं वर्ष आपण बाबांचं शंभरावं वर्ष साजरं केलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला बाबा अनंताच्या प्रवासाला निघून गेले. आणि मंडळी, शेवटच्या क्षणापर्यंत श्रीपाद बाबा आणि रामदास बाबा या महात्म्याने तुम्हाला एकच संदेश दिला, भाऊ कांद्यामध्येच कांद्याचं बी आहे, पण टरफल सोलून ते मिळणार नाही.
अर्धा कांदा कापायचा, खालचा जमिनीत लावायचा, त्याला साडेतीन महिने पाणी घालायचं, नंतर पांढऱ्या रंगाचा डोंगळा येतो, त्यामध्ये काळं काळं बी येते. पण याला शेतकऱ्याची अवलाद पाहिजेत म्हटलंय. बटाट्याच्या डोळ्यामध्ये बटाटा आहे, पण डोळे वटारून तो बटाटा दिसणार नाही. तर ते बटाट्याचे डोळे कापावे लागतील, जमिनीत लागतील, त्यालाही तीन साडेतीन महिने पाणी घालावं लागेल आणि मग हे भले मोठे बटाटे तयार होते. रताळाच्या वेलामध्ये रताळू आहे, पण डोळ्यानं पाहून नाही, तर त्या वेलाचे तुकडे करायचे, जमिनीत गाडायचे, त्याला तीन चार महिने झाले की भले मोठाला रताळ लागतात. आपण सहज म्हणतो, ए गब्बस, तुला काय रताळ कळते, लावून बघ म्हणजे कळत. ऊसाच्या कांड्यामध्ये ऊस आहे, ऊसाच्या कांड्यामध्ये साखर आहे, पण रेतीनं गेल्याशिवाय कळणार नाही. भाऊ, रीत कुणी सांगावी, जाणत्याने का नेमत्याने? आज सगळेच जाणते झाले, आज सगळेच महाराज झाले, आज सगळेच गुरु झाले, आज सगळेच ऋषितुल्य व्यक्तिमत्व झाले. पण चांगला विचार जर केला तर मा जाने बाप और मन जाने पाप. आळंदीपासून तर पंढरपूर पर्यंत येईपर्यंत माझी माय कोण आहे, आपले माझा बाप कोण आहे, हे फक्त माझ्या मायला माहित आहे. आणि मी काय काय पाप केलं, कुणाला वाईट बोललो, कुणाचं मन दुखवलं, हे फक्त माझ्या मनाला माहित आहे. डॉक्टरकडे गेले की सगळी कबुली द्यावी लागते, सगळा आजार सांगावा लागतो, तेव्हा आजाराचं निराकरण होतं. संत महात्म्याकडे आणि देवाकडे गेल्यानंतर पूर्ण मी निसंग मुरळी झाले. संग ठेवून जमत नाही. जया परमार्थाची चाड, तेने सांडावे लिगाड. लिगाड म्हणजे काय? मी, माझं वैभव, सत्ता, संपत्ती, प्रॉपर्टी सगळं इथं चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये अर्पण करावं लागतं. येताना कमरेला करगोटा घेऊन आलो नाही, येताना माझ्या डोक्यावर कोणी छत्री धरणार नव्हतं, येताना माझ्या समोर कोणी झेंड्यावाला नव्हतं. येताना रिकाम्या हाताने आलो आणि जाताना सुद्धा रिकाम्या हाताने जायचं आहे. तो दिवस कधी येईल मला माहित नाही हो. कोण दिवस येईल कैसा, नाही या देहाचा भरवसा, म्हणून व्रत करा एकादशी. आजचा आषाढीचा पर्वकाळ आहे. आला आला आषाढी पर्व काळ, आला आला आषाढी पर्व काळ, साधू संताचा जमला या मेळ, साधू संताचा जमला या मेळ, आला आला आषाढी पर्व काळ. मायबा, आषाढीचा पर्व काळ आलेला आहे. अठरा पगड जातीतले संत या पर्व काळामध्ये याच चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये शेकडो वर्षापूर्वी एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळासी लाह्या वाटी. लाह्या म्हणजे प्रसाद.
संत देतात तो प्रसाद असतो आणि प्रसादे सर्व दुःखा दुःखाचा नाश करण्याची ताकद प्रसादामध्ये असते. पावलो प्रसादा मा भाग्य लाभले. श्री गुरूंचा प्रसाद आपल्याला नामरूपी प्राप्त झालेला आहे, जो अविनाशी आहे, जो मंगल अमंगलाचा मंगल करणार आहे. जो प्रसाद जीवनामध्ये प्राप्त झाला की सगळ्या इच्छा, आकांक्षा, आशा, मनीषा, तृष्णा, कल्पना, वासना ह्या त्रास देत नाहीत आणि वासना परिपूर्ण जी शुभ वासना आहे ती त्या प्रसादाने जीवनाच्या प्रवासात प्राप्त होते. या वारीची परंपरा ज्यांनी चालू केली, माझे जीवीचे आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुणवेधिले, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊली, आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्रा लाधले सहज स्थिती, तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिधली, पूर्ण कृपा केली गहिनीनाथा. नाथ परंपरेचा हा वसा आणि वारसा ब्रह्मगिरीच्या सानिध्यामध्ये निवृत्ती दादांनी ज्ञानोबारायांच्या मस्तकावर हात ठेवून ज्ञानोबारायांना प्रदान केला. मुक्ताबाईने दादांना विचारलं, दादा हे ज्ञान तुला प्राप्त झालं, हे ज्ञान आम्हाला पण हवं आहे. नाथ संप्रदायाच्या परंपरेचा पाईक होण्याचं भाग्य ज्या ज्ञानराजाला प्राप्त झालं, त्या ज्ञानराजाने सांगितलं, मुक्ता अगं आतापर्यंत एक गुरु एक शिष्य ही परंपरा आहे, या परंपरेला आपल्याला फाटा देता येणार नाही मुक्ता. पण मुक्ताबाईने सांगितलं, दादा या जगाचा उद्धार व्हावा असं जर तुला वाटत असेल तर दादा तुला हा परमार्थाचा मार्ग मोकळा करावा लागेल. एक गुरु एक शिष्य ही परंपरा आहे, मला मान्य आहे, पण अनन्य भावाने शरण आलेल्याला तू दादा हा प्रसाद दिला पाहिजे. आम्ही अनन्य भावाने तुझ्या पायाजवळ आलेले आहोत. निवृत्ती दादा हा प्रसाद तुम्ही आम्हाला द्या. निवृत्ती दादानी माऊली ज्ञानोबारायांना समोर बसवलं, मुक्ताबाईला समोर बसवलं आणि सोपान काकाला समोर बसवलं आणि हजारो वर्षापासून चालत आलेल्या परंपरेला छेद दिला मायबाप. त्या ठिकाणी महावाक्याचा बोध या संत महात्म्यांना प्रदान केला आणि तो बोध प्राप्त झाल्याच्या नंतर अष्टसात्विक भावाचं भरत सगळ्यांना आलं. कापे तो थरारी स्वरूप देखे नेत्री अश्रूच्या भीतरी वाहता ते.
सगळ्यांच्या डोळ्यामधून आनंदाश्रू वाहू लागले. मुक्ताबाईनं ज्ञानोबारायच्या चरणावर साष्टांग प्रणिपात केला आणि सांगितलं, दादा तुमचा अवतार विश्व कल्याणासाठी आहे. दादा तुमचा अवतार जगाच्या कल्याणाकरिता आहे. आणि जगाचं कल्याण करायचं असेल तर संत ते म्हणजे तुम्हाला आघात सहन करावे लागते. दादा तुम्ही झोळी पसरली तर तुमच्या झोळीमध्ये दान टाकण्याऐवजी लोक शेण टाकतील, पण ते दान म्हणून तुम्हाला स्वीकारावं लागेल. दादा तुमच्या पाठीवर लोक हात मारतील, तुम्हाला ते गुलाबाचे फुलं म्हणून स्वीकारावं लागेल. दादा मला म्हणायचं आहे मायबाप, याच न्यायानं श्रीपादाची मूर्ती आणि अवतरली घोटी प्रती. याच ज्ञान अनंत लोकांचे अपराध माझ्या श्रीपाद बाबांनी सहन केले. लोकांनी मान अपमान केला, वेळ प्रसंगी कीर्तन बंद केले. सिरप्या काय लोकांना घुमवतो, बायला घुमवतो तू. बाबांची निंदा केली, नालस्ती केली, शिवा दिल्या. बाबांना सांगितले तुझ्या मायला शिवा दिल्या. बाबा म्हणले अरे माझी माय तर कवाच स्वर्गात गेली, माझ्या मायची तुमची कवा भेटून. माझ्या मायला घोडे लावले. लोक म्हणायचे बाबा तुमच्या मायला घोडे लावले ते लोक. बाबा म्हणले माझ्या मायची यांची कवा गाठ होणार, माझी माय स्वर्गात गेली. इतका खडतर तपश्चर्या केलेला हा महात्मा तुमच्या माझ्या जीवनात आला. ज्ञानोबारायांनी नऊ हजार तेहतीस ओव्याचं हे ज्ञानेश्वरीचं निरूपण लिहिलं. चांगदेव पासष्टी चौदाशे वर्षाच्या योग्याकरता लिहिली. अमृताचा कुंभ ज्यांच्या अंतकरणामध्ये आहे अशा मंडळीकरिता अमृतानुभव लिहिला. आणि सामान्यातल्या सामान्य माणसाकरिता हरिपाठ लिहिला. ज्याला बाकीचं काहीच येत नाही त्यानं फक्त आणि फक्त हरिपाठ करावा आणि उद्धरून जावं. मंडळी, अभंग हरिपाठ अस्ति अठ्ठावीस रचिले विश्वासे ज्ञान देवे. माऊलींनी माझ्या पांडुरंगावर विश्वास ठेवून अठ्ठावीस अभंगाचं प्रकरण लिहिलेलं आहे. नित्य पाठ करी इंद्रायणी तिरी होय अधिकारी सर्वथा तो. इंद्रायणीच्या तीरावर म्हणजे इंद्रियाच्या तटावर बसून हा हरिपाठ केला तर तुम्ही सगळ्या गोष्टीचे अधिकारी होता. हा माऊली ज्ञानोबाचा अधि आशीर्वाद आहे. आणि तुम्ही ज्या पंढरीमध्ये बसलाय ना, समोरच्या बाजूला भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. पुंडलिकासाठी परब्रह्म आले. त्या पुंडलिकाकरिता विटेवरचं परब्रह्म आलं. त्या पुंडलिक रायानं देवाची मध्यस्थी केली. पुंडलिका देवाला सांगितलं, देवा जड मूड जैसे तैसे उतरी कासे लावून या. माझे भक्त कसे आहेत देवा, ते चोर आहेत, गळ्यामध्ये माळ आहे का नाही, डोक्याला बुक्का लावलेला आहे का नाही, हे काही पाहू नको. तुझ्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये तुझ्यावर विश्वास, तुझ्या पायावर विश्वास ठेवून माझे जे भक्त येतील त्या भक्ताचा उद्धार कर देवा. तू जड मूड जैसे तैसे उतरी कासे लावून या. माझ्या पुंडलिक रायानं मध्यस्थी केली आणि मग माझ्या पुंडलिक रायाला पांडुरंगाने वर दिला. पुंडलिके दिधला वर करुणाकार विठ्ठले. करुणेचा सागर असणारा, प्रेमाचा सागर असणारा पांडुरंग परमात्मा, आणि या परमात्म्याने पुंडलिक रायाला वर दिला. पुंडलिका, तू जे म्हणशील ते मला मान्य आहे. पुंडलिकाने तो वर श्रीपाद बाबांना प्रदान केला. बाबा, या नामाच्या दानानं आता तुम्ही सगळ्यांचा उद्धार करा. अनादिकालाचं हे नाम बाबांनी आपल्या हातात घेतलं आणि जगाच्या बाजारामध्ये आले. जसं ज्ञानोबारायांनी सगळी ग्रंथाची रचना केल्यानंतर निवृत्ती दादाला एवढं कौतुक वाटलं, ज्ञाना आतापर्यंत अनेक शिष्य अनेक गुरु झाले असतील राजा, पण तुझ्यासारखा शिष्य या त्रिभुवनात होणे नाही. एवढं पवित्र आणि विश्व कल्याणाचं काम तू या ठिकाणी केलेलं आहे. तुझ्यासारखा जगात शिष्य नाही ज्ञाना, तुझी कीर्ती आजरामर राहील. ज्ञाना तुला काय हवं आहे ते माग. ज्ञानोबाने सांगितलं, गुरु माऊली मी काहीच केलं नाही, मी निमित्त मात्र आहे. जे केलं ते सगळं तुमचं होतं, जे केलं तर ते सगळं तुमचं होतं, याच्यात माझा लवलेश सुद्धा नव्हता हो गुरु माऊली. तुमच्या कृपेच्या आशीर्वादानं हे सगळं झालं. आळंदीपासून तर आपल्या रथाला प्रारंभ झाला. आपल्या रथाचं रथ सजवणारी मंडळी, बैलावाली मंडळी, आमच्या तुषार भाऊंचा मित्र परिवार तीस मंडळी, जवळजवळ तुम्हाला वाढायला जेवण घालायला मंडळी, संध्याकाळी तुम्ही थकल्यावर तुमच्या पायाची मालिश करायला मंडळी, तुम्हाला तेल लावून द्यायला मंडळी, तुमची कांस्य थाळीनं सेवा करायला मंडळी, तुम्हाला बिछाना द्यायला मंडळी, तुमची तंबूची व्यवस्था करायला मंडळी, तुम्हाला स्वयंपाक करून घालायला मंडळी, हे मी केलं असं नाही, किंबहुना तुमचे केले. बाबा पांडुरंगा, हे श्री गुरुनाथा, हे सगळं तुमचं आहे आणि तुम्ही करून घेतलं हो.
महाराज, आठवा त्या मंडळीचा त्याग, आठवा त्या मंडळीचं रात्रीचं जागरण, आठवा त्या सगळ्या रस्त्याचे वा रस्त्याचे ते सगळे खेळ. खो खो खेळायला बाबा तुम्हीच होता. विठुराया, अरे आमच्या पाठीवर थाप टाकायला तूच होतास ना. तूच थाप टाकलीस, तूच आमच्या सोबत कुस्ती खेळली, तूच आम्हाला आनंद दिला. आळंदीपासून तर पंढरपूर पर्यंत आपल्या मंजूळ आवाजामध्ये सगळ्यांना मंत्रमुग्ध करणारे पालखी सोहळ्यासोबत आलेले सर्व गायक मंडळी, लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष शेऊ ब्रह्मरस आवडीने तुमच्या कानामध्ये हा ब्रह्मरस ओतण्याचं काम ज्या पखावज वादकांनी केलं त्या सगळ्या पखावदांच्या चरणी मी साष्टांग प्रणिपात करतो. मंडळी, विठूच नटला होता तुमच्या माझ्यासाठी, विठूच नटला होता. आणि म्हणून ज्ञानोबाराला विचारलं, ज्ञानोबा हा सगळा तुमचा प्रताप आहे. ज्ञानोबाराने सांगितलं, नाही गुरु माऊली, किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी दिले. हे धर्माचं कीर्तन आहे मंडळी. ध्रुव धारयती धर्म. हा धर्म म्हणजे काय? Religion is nothing but to perform your duty. धर्म म्हणजे तुमचं कर्तव्य. मग ते पत्नी प्रती कर्तव्य असेल, आई वडिला प्रती कर्तव्य असेल, समाजाप्रती कर्तव्य असेल, साधकाप्रती कर्तव्य असेल, या विश्वाच्या मातीप्रती कर्तव्य असेल, देशाप्रती कर्तव्य असेल. Religion is nothing to perform your duty. तुमचं कर्तव्य बजावणं हे तुमचं कर्तव्य आहे आणि त्याला धर्म म्हटलेला आहे. धर्मा माझी धर्म स्वस्वरूपी राहणे. आपलं जे निज स्वरूप आहे त्या स्वरूपाला अनुसंधानावर राहणं याला धर्म म्हटलेला आहे. आणि हा धर्म ज्याच्या जीवनात आला त्याला रेड्यामध्ये देव दिसला हो, त्याला कुत्र्यामध्ये देव दिसला. नामदेवरायाला त्याला त्याला कुत्र्यामध्ये रेड्यामध्ये देव दिसला. आज आपला सगळा परमार्थ चालू आहे गडे हो, पण ही विश्वात्मक दृष्टी आज आपल्या डोळ्याला आहे का? जर असेल तर बरोबर आहे, आणि जर नसेल तर मग मात्र अजूनही वेळ गेलेली नाही याचा विचार आपण केला पाहिजे. कबीर जी कहते हैं, कल करे सो आज कर, आज करे सो अब, निकल गया श्वास तो करेगा कब. अरे बाबा, आता काळ्या केसाचे पांढरे केस झाले रे राजा. तुला कॉल आलेला आहे वरून, पण तुझं बोनस आयुष्य आहे. कशाला याचं त्याचं उन दुन काढत बसतो? कशाला याची त्याची निंदा करत बसतो? कशाला याला त्याला नावं ठेवत बसतो? तुझं व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव, अनेकाचे कानी गुणदोष मनानानी. माझ्या श्रीपाद माऊलींना एकाने सांगितलं, बाबा ते अमुक अमुक गावचे लोक तुमच्या गुरुला शिवा देत होते, नावं ठेवत होते. माझे गुरु माऊली, आणि तुम्ही काय करसाल जर तुमच्या पुढे असे जर तुमच्या गुरुची निंदा चालली असेल तर माझ्या बाबांनी सोपा मंत्र सांगितला, जिथं माझ्या गुरु माऊलीची माझ्या नामचिंतनाची निंदा चालते, बाबा म्हणले मी तिथं माझे कान कापून टाकेन, म्हणजे कान बंद करून टाकेन, मला ऐकायचं येणार नाही काही. तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये इथून पुढच्या काळामध्ये सांभाळायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, अनेक गुरुतुल्य व्यक्तिमत्व एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर निर्माण झाले. काही काही तर महाभागाने बाबांचं नाव सुद्धा सांगायचं बंद केलं. आम्हीच तुमचे गुरु आहोत असं आविर्भावामध्ये ते चालतात. पण एक ध्यानात ठेवा, ज्ञानोबा रायाला जाऊन सातशे तीस वर्ष झाली, तुकोबा रायाला जाऊन चारशे तीस वर्ष झाली, माझ्या श्रीपाद बाबाला जाऊन सव्वीस वर्ष झाली, पण अजूनही ज्ञानोबाचं नाव अजरामर आहे, अजूनही माझ्या तुकोबाचं नाव अजरामर आहे. नाथ बाबा, गजानन बाबा, तुकडोजी बाबा, गाडगे बाबा, मीराबाई, मुक्ताबाई, जनाबाई, गोरोबा, चोखोबा, गाडगे बाबा या सगळ्यांची नावं अजरामर आहेत. असं माझ्या श्रीपाद बाबा आणि रामदास बाबाचं नाव सुद्धा अजरामर आहे. अरे छाती ठोकून सांगा तुमचा कोण गुरु आहे. तुम्हाला जर विचारलं तर माझे गुरु श्रीपाद बाबा आहेत म्हणून सांगा. मधल्या काळामध्ये काही नालायकांनी या ठिकाणी संप्रदायाचं वाटोळं होण्याकरिता काही चुकीच्या गोष्टी केल्या, पण हे नियतीला मान्य नाही मायबाप. कारण आनंद संप्रदायाचा हा जो झरा आहे, तुका म्हणे झरा आणि आहे मूळचाची खरा, हा आव आणून आणता येत नाही, हा डुप्लिकेटपणानं आणता येत नाही. आणि म्हणून मला मागच्या मला वाटतं दोन हजार चौदा मध्ये हाच रथ होता, हीच चंद्रभागा होती आणि तुमच्यासारखे अनेक मायबाप माझ्या समोर बसलेले होते. गुरुवर्य धोंडीराम दादा शिंदे यांनी मला प्रवचनाला बसवलं, पण ते असं खाली नाही बसलो मी, मला या रथाच्या समोर बसवलं, इथं वर बसवलं आणि म्हणले इथून पुढचे रथाचे चालक तुम्ही आहात, मायबाप चालक नाही. आपल्या दिंडीला जगाच्या पाठीवरची एकमेव दिंडी आहे, या दिंडीला चालक नाही आणि या दिंडीला मालक नाही. या दिंडीचे चालक आहेत सच्चिदानंद श्रीपाद बाबा आणि रामदास बाबा. या दिंडीचे मालक आहेत सच्चिदानंद श्रीपाद बाबा आणि रामनाथ बाबा. आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत या दिंडीचे चालक आणि मालक फक्त श्रीपाद बाबा आणि रामदास बाबा राहतील. हे चंद्रभागेतील सगळ्या संतांच्या साक्षीनं मी तुम्हाला सांगतोय. लोखंडे काका असतील, हे माझे बंधू आहेत, स्वयंपाकाचं काम आम्हाला नोकर म्हणून ठेवलेलं आहे श्रीपाद बाबांनी. इंगोले बाबा असतील ते नोकर म्हणून आहेत, चाकर म्हणून आहेत. गाडगे बाबा असतील तर तुमचे दासीचा दास करून ठेवा, दास आहेत ते, चाकर आहेत. पण चालक आणि मालक शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही रस्त्यानं गाड्या पाहता, दिंडी मालक अमुक अमुक महाराज, दिंडी चालक अमुक अमुक महाराज. आपल्या सोहळ्याच्या एकाही गाडीवर तुम्ही पहा मालक आणि चालक लिहिलेला आहे का? तुमचे डोळे उघडले पाहिजेत गडे हो. सव्वीस वर्षामध्ये अनेक गुरूंनी या ठिकाणी पंढरपुरामध्ये आपापले मठ निर्माण केले, पण जगाच्या पाठीवरचा हा विश्वात्मक पांडुरंगाचा मठ म्हणजे श्रीपाद बाबांचा हा विसबावी चंद्रभागेच्या त्या तीरावर असणारा मठ आहे, जो तुमच्या माझ्या पै पै मधून निर्माण झालेला आहे, जो तुमच्या माझ्या एक एक रुपयामधून देणगीमधून निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी चंद्रभागेच्या वाळवंटातील साक्षीने या ठिकाणी सांगणार आहे, समर्थ सज्जनगडावर जसं त्या ठिकाणी चादर आणि गादी दिली जाते तशी व्यवस्था या ठिकाणी आमच्या मंडळीच्या वतीने आम्ही तिथं करणार आहोत. आलेल्या मंडळीकरता एकही रुपया फी नसणार आहे. आलेल्या मंडळीकरता रोज जेवण आपण तिथं देणार आहोत. तुमच्यामधला एक एक दाता या एक एक दात्याने एक एक दिवस जर घेतला अन्नदानाचा तर आपण हे अन्नछत्र चालू करतो. कबूल आहे का तुम्हाला? वर्षभर त्या ठिकाणी जे माणसं येतील त्या माणसाकरता आपण अन्नछत्र चालू करू शकतो. फक्त एक एक दाता उभा राहिला पाहिजे आणि तो दाता त्याची सगळं प्लॅन आणि एस्टिमेट आमच्याकडे तयार आहे. आपला मठ लग्नाचे लग्न लावण्यासाठी नाही, आपला मठ आपला मठ लोकांच्या सारखा भाड्यानं देण्यासाठी नाही. इथं फक्त श्रीपाद बाबा आणि रामदास बाबांच्या नावाचा जय जयकार चालेल. कथा कीर्तन भागवत कथा अखंड हरिनाम सप्ते याच्याशिवाय बाकीचं काही चालणार नाही. ही चंद्रभागेतील वाळवंटाच्या सगळ्या संत मांदिळेच्या साक्षीने मी तुम्हाला ग्वाही देतो, जोपर्यंत या नाकामध्ये श्वास आहे तोपर्यंत आपण सगळेजण खांद्याला खांदा लावून चालत राहू. जोपर्यंत आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरण वृत्तीमध्ये श्वास आहे, आठवा देवराम दादा गांडाळ आज ते आपल्यामध्ये नाहीत, आठवा लक्ष्मण बाबा कुलवडे, आठवा वैकुंठवासी गुरुवर्य झंझने माऊली ज्यांनी या आनंदाश्रमाकरिता झोळी पसरली आणि त्या झोळीमध्ये आपण दान टाकलं. आज.